पडू लागला तर विद्यार्थी एवढे घाबरतात की त्यांना वाटतं की शिक्षण घ्यावं का आपला स्वतःचा जीव वाचवावा.
त्यामुळे शा- शाळेच्या खिडक्या खूप बारीक आहेत, म्हणजे असं वाटतं कोंडवा कोंडवाडा.
फलक पडला तर आमच्या ह्या सर्व शाळेमध्ये करंट उतरतो लगेच आणि त्यामुळं आम्हाला चार चार दिवस, आठ आठ दिवस पाऊस चालू असला की आम्ही शाळेला जो विद्युत पुरवठा आहे तो बंद करतो.
पंचायतच्या निधीचा ग्रामपंचायतला निधीच किती होतो शाळेसाठी? पन्नास हजार, सत्तर हजार.
नमस्कार, आपण पाहतायत Adarsh polkhol. Wadwani तालुक्यातील कोठारबन येथील जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था झालेली आहे. अगदी अ, विद्यार्थ्यांना शिक्षण घेणं देखील मुश्किल झालेलं आहे. याच कारणासाठी आ- काही बातम्या देखील प्रसिद्ध झाल्या होत्या. तर आज आपण अ, या कोठारबन शाळेला भेट दिलेली आहे आणि अ, जाणून घेऊया नेमकं या कोठारबन शाळेची परिस्थिती काय आहे. अ, काय सांगाल सर, तुम्ही अ, कोठारबन शाळेत शिक्षक आहात, अ, काय तुम्हाला अडचण होती?
तर सर, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोठारबन या ठिकाणी गेल्या दोन ते अडीच वर्षापासून काम करतोय आणि इथं पाहिलं तर तालुक्यातील सर्वात मोठी ही शाळा आहे. एकूण शाळेचा पट जवळजवळ दोनशे नऊ विद्यार्थी आहेत आणि दोनशे नऊ विद्यार्थ्यांना इथं शिक्षण घेण्यासाठी एक एक वर्ग एवढा असणारा अपुरा आहे की त्या विद्यार्थ्यांनाही चांगलं वर्गामध्ये बसता येत नाही. ही पहिली समस्या. आणि दुसरी समस्या, ही इमारत जवळजवळ एकोणीसशे एकोणसाठ साठ साली बांधल्यामुळं प्रत्येक भिंत, प्रत्येक असणारे पत्र गळत आहेत, प्रत्येक वर्ग असणारा गळत आहे, पूर्ण खालच्या फरशा असणाऱ्या फुटलेल्या आहेत. अ, अशी अडचण निर्माण झाली. पाऊस जर पडू लागला तर विद्यार्थी एवढे घाबरतात की त्यांना वाटतं की शिक्षण घ्यावं का आपला स्वतःचा जीव वाचवावा. आणि अक्षरशः पावसाळ्यामध्ये परिस्थिती झालेली आहे. एक वेळचा तर असा अनुभव होता की आम्ही अध्यापन करत असताना एक जोराचं असणारं वादळ आलं, वारा आला आणि त्या वाऱ्यामध्ये पत्र सुद्धा आमच्या शाळेचे उडून गेले. त्यावेळेस एवढे विद्यार्थी घाबरले की अध्ययन करत असताना ते उठले आणि आम्हाला स्वतःला बिलगू लागले. एवढी भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. आजही पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. तुम्ही पाहिलं आहे की वर्गामध्ये गेल्यानंतर किती मोठ्या पाण्याने भिंती फुगलेल्या आहेत आणि विशेषतः ह्या ज्या भिंती आहेत ना, तर या भिंती विटामध्ये बांधलेल्या नाहीत. जुनी इमारत असल्यामुळे चिऱ्याच्या भिंती आहेत आणि हे जर एकही चिरा एखाद्या विद्यार्थ्याच्या किंवा विद्यार्थ्यांच्या अंगावर पडल्यानंतर ते जखमी नाही तर चिरा असल्यामुळे कदाचित काय असणार होऊ शकल हे सांगता येत नाही, परंतु पूर्ण भिंती ह्या चिऱ्याच्या आहेत. जर असणारे पडलं तर त्याच्यामध्ये जीवितहानी सुद्धा एखाद्या वेळेस होऊ शकते. म्हणून प्रशासनानं याची असणारी त्वरित काळजी घेतली पाहिजे. इथं शिक्षण आहे परंतु शाळाच्या असणारी भौतिक सुविधा खूपच असणारी कमी आहे. म्हणून विद्यार्थ्यांना चांगल्या वातावरणामध्ये, चांगल्या भौतिक वातावरणामध्ये त्यांना शिक्षण मिळावं यासाठी त्यांना योग्य असणाऱ्या वर्गखोल्या उपलब्ध करून देण्यात याव्यात.
अ, नक्कीच योग्य असलेल्या वर्गखोल्या उपलब्ध करून द्याव्या. आपल्यासोबत विद्यार्थी देखील आहे, अ, त्याचं म्हणणं काय आहे जाणून घेऊया. अ, काय सांगाल, अ, तू अ, रोज शाळेत येतोस, काय परिस्थिती असते शाळेची?
शाळेची खूप गंभीर परिस्थिती. आम्ही जर शाळेत आलो तर असं शाळेत आलो का एखाद्या कोंडवाड्यात आलो ते सुद्धा कळत नाही. शा शाळा खूप जुनी, त्यामुळे शा शाळेच्या खिडक्या खूप बारीक आहेत. म्हणजे असं वाटतंय कोंडवा कोंडवाड्यातच आलो. त्याच्यामुळे आमची श- सरकारला नम्र विनंती, त्यांनी आम्हाला शाळा बांधून द्यावी.
अ, नक्कीच विद्यार्थ्यांचे देखील म्हणणं आहे की शाळा बांधून द्यावी. आपल्यासोबत अ, या शाळेचे मुख्याध्यापक देखील आहेत. अ, त्यांनी शासनाकडे काय पा पाठपुरावा केला आहे हे देखील जाणून घेऊया. काय सांगाल सर तुम्ही, अ, ही जुनी इमारत आहे, याबाबत काही पाठपुरावा आपण केला आहे का?
सर, या पूर्वी आम्ही ज्या ज्या वेळेस युडायस भरतो त्यावेळेस आम्ही प्रत्येक वेळी युडायसमध्ये शाळेची सत्य परिस्थिती कथन केलेली आणि लेखी स्वरूपात ही आम्ही पा ऑफिसला पाठपुरावा केलेला आहे. पत्र दिलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका आहे, जीवितहानी घडू शकते, कोणत्या वेळी कोणता प्रसंग उद्भवेल हे सांगता येत नाही. शाळेची जी दुरावस्था आहे इमारतीची, मुख्यतः खिडक्या तुटलेल्या आहेत, दरवाजे तुटलेले आहेत आणि भिंती फुगलेल्या आहेत. सर, जर पाऊस जर चार दिवस सलग पडला तर आमच्या ह्या सर्व शाळेमध्ये करंट उतरतो लाईटचा आणि त्यामुळं आम्हाला चार चार दिवस आठ आठ दिवस पाऊस चालू असला की आम्ही शाळेला जो विद्युत पुरवठा आहे तो बंद करतो. तर विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका निर्माण होऊ नये आणि या दोनशे नऊ विद्यार्थी पट असलेली तालुक्यातली सर्वात मोठी शाळा आहे. तर एवढा मोठा विद्यार्थी इथं विद्या अ- अध्ययनाचं काम करतात, तर या विद्यार्थ्यांच्या भौतिक सुविधा आणि त्याचबरोबर शालेय सुविधा त्यांना इमारतीच्या दृष्टीनं उपलब्ध प्रशासनात द्याव्यात ही कळकळीची विनंती आमची मुख्याध्यापका नात्यानं माझी आहे.
अ, नक्कीच शाळेकडून अ, वारंवार अ, पाठपुरावा देखील करण्यात आला होता. अ, काही अ, विद्यार्थ्यांचे पालक देखील आपल्याकडे आहेत. अ, काय सांगाल तुम्ही, अ, कधीपासून म्हणजे अ, हे शाळा शाळा पाहताय, अ, काय परिस्थिती आहे शाळेची?
शाळेची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. या गावचा प्रथम नागरिक या नात्याने मी अं, मार्चमध्येच कलेक्टर साहेब आणि अं, जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेब यांच्याकडे निवेदन निवेदन दिलेलं आहे की आमच्या जिल्हा परिषद शाळेची परिस्थिती अतिशय गंभीर आहे, तर आम्हाला नवीन इमारतीसाठी जिल्हा प्रशासनाने किंवा महाराष्ट्र शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा असा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि नाहीतर मग डीपीडीसीतून आम्हाला दोन तीन वर्ग खोल्या द्याव्यात अशी आमची मागणी आहे. आणि या मतदारसंघाचे आमदार महोदय यां- यांनाही भेटलो, तत्कालीन पालकमंत्री नामदार मुंडे साहेब यांनाही भेटलो. त्यावेळेस अ, साहेबांनी शब्द दिला की निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला आम्ही शाळा देऊ, परंतु त्यांच्याकडे आज पद नाही, त्यामुळे त्यांना त्यांच्या मतदारसंघ सोडता इकडे निधी देता येत नाही. त्या त्यामुळे आम्ही आमच्या आमदार साहेबाकडे मागणी केली आणि त्यांना आम्हाला दोन वर्ग खोल्या देण्याची क- मा- मान्यता दिली आहे. परंतु दोन वर्ग खोल्यावर आमचं भागत नाही, कारण आमची शाळा ही पहिली ते आठवीपर्यंत आहे आणि पहिली ते आठवीपर्यंतची शाळा असल्यामुळे हा दोन वर्गावर भागत नाही, कारण बाकीचे सहा वर्ग कुठं भरवायचे हा मोठा प्रश्न आहे. समजा आता त्यांना दोन खो ठीक आहे, आम्हाला टप्प्याटप्प्याने मिळू दे, आम्ही समाधानी आहोत, कारण अं, आम्हाला आवश्यकता पूर्ण वर्गाची आहे आणि खूप जुनी शाळा आहे ही, एकोणीसशे साठ बासष्ट
अ, बारा गुंठे बारा गुंठे जमीन देखील उपलब्ध करून दिली असं सांगितलं जात आहे.
घेतली आहे. आम्ही लोकवर्गातून सर्व ग्रामस्थांनी या शाळेसाठी बारा गुंठे आणि आता पाठीमागं तीन गुंठे असे एकूण पंधरा गुंठे जागा जमीन खरेदी शाळेसाठी केलेली आहे. राहिला विषय ग्रामपंचायतच्या निधीचा, ग्रामपंचायतला निधीच किती होतो शाळेसाठी? पन्नास हजार, सत्तर हजार. आता आमच्या प्रस्तावित निधी आहे नव्वद हजार रुपये, त्यामध्ये एकही वर्गाची दुरुस्ती होत नाही. प्रत्यक्ष नव्वद हजार वापरा येत नाही, त्याच्यातले साठ सत्तर हजार, कारण जीएसटी आहे, इन्शुरन्स आहे, अं, परत टॅक्स असतात, तेवढ्या पैशात काहीच होत नाही. आणि आम शासनानं पूर्ण शाळेची इमारत दिली तर चांगला विषय.
अ, नक्कीच शासनाने पूर्ण इमारत देणे गरजेचं आहे असं बोललं जात आहे. मात्र बीड जिल्हा परिषद यावर लक्ष करणार का? कारण अ, शिक्षणाचा एक मोठा प्रवाह आपण पाहिला तर दोनशे नऊ विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. मात्र जिल्हा परिषद अशा पद्धतीने जर दुर्लक्ष करत असेल तर भविष्यात हे भविष्य अ, घडेल कसं, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. आपण माझ्या पाठीमागे ही शाळा आहे, पाहू शकतो आपण. जवळ जवळपास ही शाळा साठ वर्षापासून अ, ही शाळा आहे. साठ वर्ष झालं अ, या शाळेची दुरावस्था आहे. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. नेमकं आता तरी हे प्रशासन जागं होईल का आणि या कोठारबन येथे नवीन शाळा उपलब्ध करून देईल का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, वडवणी.